शहरातला कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडच्या अनुषंगाने कोत्रेवाडीतील भूखंड दहा एकरचा भूखंड जो अ, निश्चित केला गेला, अगोदरच्या कमिटीने रद्द केलेला भूखंड नवीन आलेल्या कमिटीने मात्र स्वीकारला आणि त्या ठिकाणी बऱ्याच अनियमित गोष्टी केल्या गेलेल्या आहेत. त्या आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या समक्ष सांगितलेल्या आहेत आणि त्या गोष्टीच्या आधारे आम्ही न्यायालयामध्ये सुद्धा तेच मुद्दे मांडणार आहोत. रस्ता अधिकृत नाही, फक्त केवळ आणि केवळ त्या शेतकऱ्याच्या संमती पत्र कुठलं तरी बोगस तयार करून दिलं, ते पुन्हा न्यायालयात जाऊन त्याला ॲफिडेविट केलेलं नाही, ग्रामपंचायतीने अधिकृत रस्ता जाहीर केला नाही, कोटेशन म म्हणजे टेंडरमध्ये अधिकृत रस्ता हवा होता पण तिथे कोणता अधिकृत रस्ता नाही, पाण्याचा स्रोत आहे, लोकवस्ती आहे आणि हे सगळे नियम डावलून जो प्रस्ताव मंजूर केलेला आहे आणि भर आचारसंहितेच्या कालावधीमध्ये साडेसहा कोटी रुपये एवढं पेमेंट वरिष्ठांचं म्हणजे मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची परवानगी न घेता एका सी ओच्या लेवलवर दिलेलं आहे. त्यामुळे त्या सी ओलासुद्धा बडतर्फ करून त्याला शिक्षा देण्याची आवश्यकता आहे आणि संपूर्ण यामध्ये भरडलेले आहेत त्या सगळ्यांवर फौजदारी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे कोत्रेवाडी प- हा कचरा प्रकल्प हा आम्ही पचव पचवायला देणार नाही आणि होऊ देणारही नाही.